ये रे बाबा, ये रे, आता तरी ये.
मी मी मी
चिपऱ्या, तू इकडे ये.
रक्या मुक्ता मॅडम.
से चीज.
मुक्ता मॅडमचा फोन कुठं आहे?
पण कधी पण मापाची नाही आहे, मापाची नाही आहे.
ये रे, आता तरी ये.
वसंता, मला ना तुला शेवटीचा प्रश्न विचारायचा आहे. अगदी शेवटचा प्रश्न.
विचार.
समजा फर्टी आणि ॲग्री एकत्र आले तर?
मॅडम, मी तुम्हाला सांगितलं ना, हे शक्य नाही.
वसंता, तुला वाटतं ना की मी तुझी आणि इतर शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे? मी अपराधी आहे. मला माझ्या अपराधाची प्रायश्चित करण्याची संधी दे. मी आजपर्यंत शेतीसाठी फक्त रासायनिक खते विकली आहे. त्याचा परिणाम काय होतो, कोण कसा जगतो, कोण कसा मरतो, याच्याशी माझं काहीही घेणदेण नव्हतं. पण आज माझे डोळे उघडले.
आणि तुझ्या सोबतीने तुझ्या मनाप्रमाणे शेती करावी अशी माझी इच्छा आहे. आणि यासाठी मी माझ्या मुंबईतल्या 65,000च्या नोकरीवर लाथ घालून आली आहे वसंता. मी ठाम विचार करून आली आहे. तू पण विचार कर. तुझ्या सोबतीने तुझ्या मनाप्रमाणे जय जवान जय किसान सार्थक होईल. वसंता, I agree.
Vasanta, अरे अरे ते पोरगी म्हणते हे मले बी पटलं रे बापू. अरे अरे जरा आमचा तरी विचार कर रे पोर. पोरी, तू हे का म्हणत होती आगरी का फागरी?
अहो बाबा, आगरी नाही, ॲग्री ॲग्री.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ आयोजित 70वे नाट्य महोत्सव प्राथमिक फेरी 2024-25 आजचं नाटक सादर झालेलं आहे, ते म्हणजे फर्टिलायझर आणि त्याचे लेखक जे आहेत नितीन शेगावकर आहेत. तर आत्ताच नाटक सादरीकरण झालेलं आहे. छान असा विषय आणि सोबतच आपल्यासोबत आहेत त्यातील कलावंत. तर जाणून घेऊया की या नाटकाविषयी, की आत्ता तुमचं नाटक आहे फर्टिलायझर सादर झालेलं आहे, तर काय सांगाल नाटकाविषयी?
नाटकाचं काय नाही, म्हणजे जे बी केलं आता ॲक्च्युली आम्ही ना कसं प्रॅक्टिस जी आमची झालेली होती ते खूप टायमामध्ये झाली होती आमच्यावाली, तर आम्हाला म्हणजे तितकी प्रॅक्टिस मिळाली नाही आम्हाला. तरी पण आम्ही ना म्हणजे जे बी केलं आहे अलग अलग. ॲक्च्युली आमचं असं होतं की ही जे मॅडम आहे त्यांनी आपली प्रॅक्टिस अलग केली आहे, मी आपली प्रॅक्टिस म्हणजे काय माझा जॉब असल्यामुळे कसा मला प्रॅक्टिस करण्याला म्हणजे एकजूट सगळं टाईम देऊ शकले नाही आम्ही. जिथले ॲक्टर आहे इथे ते त्या सगळं टाईम देऊ शकले नाही. तर त्यामुळे कसं राहिलं की मी ना आपलं जे प्रॅक्टिस आहे ते मी ना आपलं एकटे केलेलं आहे, त्यांनी आपलं एकटे प्रॅक्टिस केलेलं आहे, सगळ्यांनी अलग प्रॅक्टिस केली आहे. तरी पण आम्ही इथे एकदा प्रॅक्टिस करण्याचा विचार केलं, पण काही इश्यू असल्यामुळे ते झालं नाही आमच्यावाला. पण आम्हाला वाटलं नव्हतं की इतकं छान होणार आमचं जे बी नाटक आहे आमच्यावाला.
काय विषय काय होता नाटकाचा? एक छोटासा
नाटकाचा आमचं हे विषय होतं की आजकाल जे मोठे मोठे इंडस्ट्रीज वगैरे आहे, जे बी म्हणजे आता गरीब शेतकरी आहे त्यांच्याकडे कोणी लक्ष देतच नाही. ते म्हणजे शेतामध्ये काम करतात, राबराब करतात, इतकी मेहनत करतात आणि तिथेच फाशी लागून मरून जातात. पण त्यांच्याकडे हे जे मोठे नेता वगैरे आहेत त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही. तर माझं आमचं हे उद्देश होतं या नाटकाद्वारे की त्यांच्याकडे पण लक्ष द्या. त्यांचं जसं आता हे जे मोठे मोठे ब्रँड आहे छापते ते लोक, यांचे जे राहतं काम तो त्याला जे बिया वगैरे राहतात किंवा जे बी ते उगवतात, पण ते लोक जो मोठे आदमी राहत, मोठे माणसं राहते, ते त्यांच्या याच्यावर ब्रांड, आपला ब्रँड टाकून त्यांनी ते समोर प्रमोट करतात. पण ह्यामध्ये शेतकरीचा काही फायदा नाही होत, कारण की शेतकरी शेतकरीच राहतो ना, तो समोर जाऊ शकत नाही, तो जाग्यावरच राहते. आणि त्याला म्हणजे काही इशू असल्यामुळे किंवा तो तिथच्या तिथंच राहिल्यामुळे कधी तो फाशी लावून मरून जातो, बहुतसे प्रॉब्लेम येतात. तर ह्या कारणामुळेच आम्ही ते नाटक केलेलं आहे की त्यांना पण एक आरक्षण मिळो, त्यांना पण एक त्यांच्याकडे पण एक कोणी लक्ष द्यावे, ह्याबद्दलच आहे फक्त.
अच्छा, काय सांगाल तुम्ही? ॲक्टिंग केली आहे, याच्यात अभिनय केलेला आहे.
छान वाटलं या नाटकात ॲक्टिंग करून. आणि आमचं जे नाटक होतं ते बेसिक जे घटना आता होते सध्या त्याच्यावरच होतं. म्हणजे एक शेतकऱ्याच्या लाईफवर, त्यांच्या आई-वडील जे असतात, कसे ते त्यांचे पैसे हे सगळं फर्टिलायझर वगैरे घेता घेता वेस्ट होतात ना, त्याच्यावरच होतं आमचं नाटक सगळं. आणि नाटकात मजा आला करून, छान वाटलं.
अच्छा, दिग्दर्शनाच्या बाबतीत काय सांगाल, कशा पद्धतीने दिग्दर्शन झालेलं?
म्हणजे खूप खूप मस्त केलं आहे सगळं. त्याचं काय व्हेरी गुड, बहुत म्हणजे खूप चांगलं. <laughs>
बरं, नाटक तर झालेलं आहे, सादरीकरण झालेलं आहे, प्रयोगही झालेला आहे. आता वाट आहे बक्षिसांची, तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद खूप.